नमस्कार, माझे नाव शिवम बिरा गोरड. मी माळशिरस येथून आलेलो आहे आणि इथे मी गुरुद्रोणा सायन्स अकॅडमीला ॲडमिशन घेतलेले आहे. तरी येथील शेड्यूल खूप छान आहे. हॉस्टेलला सकाळी साडेपाचला उठवलं जातं. त्यानंतर आमचा व्यायाम वगैरे घेऊन आम्हाला आंघोळ वगैरे करून नंतर आम्ही इथे येतो. साडेआठ आठला नाश्त्याला येतो आम्ही. साडेआठला आमचं अकॅडमीचं शेड्यूल चालू होतं. अकॅडमीच्या शेड्यूलमध्ये आम्हाला सकाळी दहापर्यंत लेक्चर असतो. नंतर दहा नंतर ब्रेक होतो. ब्रेक झाल्यानंतर परत आमचे साडेतीन वाजेपर्यंत लेक्चर होतात. लेक्चर झाल्यानंतर आम्हाला डाऊट सेक्शन असते पाच पाच वाजेपर्यंत. पाच नंतर आम्हाला नाश्त्याला घेऊन जातात. नाश्ता झाल्यानंतर आम्हाला रूमवर घेऊन जातात. आम फ्रेश व्हायला एक तास दिला जातो आणि त्यानंतर सात वाजले सात वाजले की आम्हाला इथे आपल्या सेल्फ स्टडीला घेऊन येतात. त्यानंतर आमची से साडे दहा वाजेपर्यंत सेल्फ स्टडी होती. त्यानंतर आम्हाला रूमवरती नेऊन आम्हाला झोपायला टाईम.